गेली 6 महिने झालं यांना मी निवेदन देतोय, पाठपुरावा करतोय, त्यांचं उत्तर आलेलं नाही मला. आणि इथं अनेक जणांचे प्राण गेलेले आहेत. 2 महिने घरं पाण्यात होते. त्यांना वारंवार त्यांना सांगून करून तरी यांनी ऐकाच्या मानसिकतेत नाहीत. तर आज जे काय आज जे इथं टोल बंद केलेला आहे, ह्याचं जे काय निर्णय घेतील ग्रामस्थ घेतील आणि आम्ही टोल बंद पाडणार, चलू देणार नाही.
पुढील तुमची मागणी काय?
मागणी काय, रस्त्याचं आम्हाला लेखी स्वरूपात अर्ज द्यावे त्यानं. एक महिन्यात, 1.5 महिन्यात जे काम होणार आहे ते आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं. आम्ही आंदोलन पूर्णपणे हे करू.
समजा नाही मागण्या मान्य केल्या?
नाही मागण्या झालं तर जेसीबीनं टोल उकडून काढू 100%. आणि इथं जीव द्यायला मी तयार आहे. गावासाठी जीव द्यायला मी पट्ट्याभाग तयार आहे. जीव गेला तर हरकत नाही, पण निकाली कुस्ती लावूनच इथनं निघणार आज. आणि कुणाच्या अंडरखाली काम करणारा बच्चा नाही. आमच्या आजोबाने मला शिकवलेलं आहे, कुणाच्या अंडरखाली काम करायचं नाही. मी स्वातंत्र्य सैनिकाचा नातू आहे. निकाली कुस्ती लावूनच इथनं युद्ध जिंकूनच निघणार आहोत.
सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जे आता प्रश्न विचारला, जे नागरिकाचे हेळसांड चालू आहे, आज रात्री 11:30-12 वाजता दलवाडी पाटीवरती एक स्त्री मेली, त्या घरामध्ये दीपावली नाही का? मग हे एनएच वाल्याला कळलं पाहिजे का नाही? आता मी जवळजवळ 3 वर्ष झालं NHI आणि MSB च्या पाठीमागे आहे. माझं घर सध्या पाण्यामध्ये आहे आणि त्याची कोणीही दखल घेत नाहीये. आणि जर घेतलं तर बी त्यांना त्याच्याकडे जा म्हणते, त्यांना त्याच्याकडे जा म्हणते. आता कोण तर तिथं प्रशासन काय महेश येमूल म्हणून कोण तर आहे, तो गेल्यानंतर शेतकऱ्याला कमीत कमी 1 ते 1.5 तास बाहेर थांबवतो आणि मग नंतर मध्ये त्यांनी एसीत बसून सगळे कामकाज करतात आणि इकडे बाहेर शेतकरी पाण्यात आहे. ह्याच्यासाठी आज जे आंदोलन चालू आहे, मला वाटतं ही योग्य रीतीनेच आहे आणि अशा प्रकारेच झालं पाहिजे. हेळसांड व्हायला हे आम्हाला पण माहित आहे, सणासुदीचे दिवस आहेत, प्रवासी जाणारे आहेत, परंतु आज जे रात्री जी अशी घटना घडली, त्या घटनेला जबाबदारी NH वालेच आहेत का नाही? मग NH वाल्यांनी पण थोडंफार म्हणजे काळजी केलं पाहिजे. आज अणदूरमध्ये पाणी घुसलं, आज माझ्या घरामध्ये 3 ते 4 महिन्यापासून पाणी आहे, डीपी त्या पाण्यामध्ये आहे. जर तिथं काय झालं, प्रशासन किती देणार तुम्हाला दान अनुदान का तुमचं असेल ते, बरं ते आजन्म पुरणार आहे का? त्यासाठी लवकरात लवकर त्यांनी माझ्या घरासमोर डीपी पण उचलाव आणि जे आता खड्डे केला आहे, म्हणजे पूर्वी कसं होतं, रोड होता खाली आणि डीपी होता वरती, आता डीपी झाला खाली आणि रोड आला वरती. तर ते प्रशासनानं किंवा MSB न कोणाकडे असेल ते टेंडर त्यांनी लवकरात लवकर काढून द्यावं, एवढीच माझी विनंती आहे.
हॅलो, पुण्याला येत असताना आता बिचारांना
पांढरा पट्टा मारला आणि झेब्रा क्रॉसिंग
नाही काय नाही, तिथं त्या स्पीड ब्रेकरला आदळली गाडी, पाय भाग पडली आणि जागेवर मध्ये पडली. आज तिच्या घरात सण आहे का नाही? तिची लेकर बाळ का नाही? आज तुम्ही सांगू आमचं लेकर बाळात सण आहे, सण जायचं म्हणून त्याचं कोण करा सण आज रोज लोक पण लोक हायवे 1800 1800 अकरा मागा अधिकार 11 मला सांगा तर आज पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे माझी, तुम्ही सांगता की आंदोलन करू नका, तुमच्या घरातलं कोणतं माझ्या घरात
लोक मरते. आज 1800 आहे, 1800 लोक मेले. तुम्ही का बसणारच का?
हा आज त्या नदीच्या घाटामध्ये किती लोक मेले? लग्न उद्या पावसाळ्यात बसता 500 नवरी मेले आमच्यातले त्या टायमाला. आज आंदोलनचा ब्रिज तयार झालाय, तिसऱ्या दिवशी खड्डे पडले कमराडीचं. त्यांच्या बाबाला पेंडा का पैसे यांच्या बायका भाडं आहे. हा हजार आंदोलन 15 वर्ष लोकांनी आंदोलन केले, वेळोवेळी आंदोलन करून यांना वारंवार पाठपुरावा करून माजल्या डुकरासारखी अवलाद आहे यांनी त्याच्या अधिकाराची. हरामखोर साधे ऑफिस ऑफिस भेटत नाहीत, इथं काही साठ येत नाहीत. 60 वाजता गपचूप चोरासारखं पळतात लगेच. परवा लोकांच्या घरात घुसलं, पाणी घुसलं,
वाटीला पाणी घुसलं, एक सुद्धा हरामखोर बघायला आला नाही त्या टायमाला.
हॅलो, त्या ज्याच्या घरी पाणी घुसलं, कमरेवर पाणी होतं, ते बिचाऱ्याने खायचं का राहायचं कुठं? त्यांची कधी चिन्ह वाटली तुम्हाला कधी? आलते बघायला कोण? पुन्हा तो काम केलं.
निघून गेले, पुन्हा बघायचं काम नाही इकडे, कधी आले नाही इकडे.
इकडची एक बाई 6 महिन्यापूर्वी खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे तो रस्ता दिसला नाही, त्यामुळं मोटरसायकल चालवणाऱ्यानं खड्ड्यात गाडी घातली. अजूनही 6 महिने ती बाई अनकॉन्शियस आहे. बंडगर हे आडनाव आहे. त्या बाईला मी गोलाई हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, मेंदूला मार्ग लागला होता. नॉर्मल विषय आहेत, जे की खड्डे बुजवण्याचा विषय आहे. माझ्या घरापुढील बस स्टँड पासून ते चिवरी पाटी दरम्यानचं उड्डाण पूल चालू केला आणि एक महिन्यातच बंद केला. किती निकृष्ट दर्जाचं काम आहे हे. एक महिन्यातच रस्ता बंद करावा लागतो आणि खालून पुन्हा रस्ता चालू केला. पायी चालणाऱ्या लोकांना, व्यायामाला जाणाऱ्या लोकांना आता जीव मुठीत घेऊन जावं लागतं.
का एकदा दोनदा बैठक लावली नाही? सदरक्षण आहे, खरं निग्रहण आहे, हेच का तुमचं? का तुम्हाला बैठक लावता आली? वेळ मिळाला नाही का तुम्हाला? 22 दिवसामध्ये तुम्हाला वेळ मिळाला नाही का? जसं नेपाळमध्ये झालं तसं भारतात होणार नाही, पण काही भागाभागामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. ही क्रांती आहे, ही क्रांतीची सुरुवात आहे. माणसाला त्रास होत असेल तर एखादा माणूस जर निवेदन दिला लोकशाही पद्धतीनं प्रोटेस्ट करण्यासाठी, तर माझ्या पोलीस स्टेशनचे PI, संबंधित अधिकारी, त्याचबरोबर नॅशनल हायवेचे अधिकारी, टोल नाक्याच्या हायवेचे अधिकारी, का रे पवन बैठक लावली का तुझ्या बरोबर? म्हणजे त्याला हलक्यात घेतलं. काय पवन एक ड्रायव्हर आहे, पण या भारत देशाचा नागरिक आहे, लक्षात ठेवा. काय वाजवा त्या पवनच्या नावावर एकदा. या देश कासारचा निषेध करा त्या हरामखोराचा, त्याचा बोंब वाजा, त्याच्या नावावर बोंब मारा एकदा, टोळ्या बोंब वाजा. कासार मुर्दाबाद, कासार मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
कासार मुर्दाबाद,
अरे कासार, तुझ्या बापाची जागीर आहे का रे? तुझ्या बापाची जागीर आहे? तू या देशाचा नागरिक आहे. तुला या माणसाच्या लोकांसाठी, भारताच्या सेवेसाठी तुला त्या पदावर बसवलंय का तुला नुसतं गबाळ हाणून लोकांच्या त्रासासाठी बसवलंय? कासार कोण आहेस तू? कुठला आहे का कासार? या देशाचा नागरिक आहेस का परदेशातला आहेस तू? याद राख कासार, यानंतर जर तू असं करत असाल, पीडी म्हणजे काय? प्रोजेक्ट डायरेक्टर. तर प्रोजेक्ट डायरेक्टर नवा, हे चोर भाडे, चोर चोर हरामखोर. ह्याच्या बापाची इस्टेट आहे का ही? ही एवढे माणसं थांबलेत, साधा ईमेल करत नाही. आता मुंबई, पुणे, तो सांगोला, साताऱ्याकडले त्या कासारला फोन केले, स्विच ऑफ करून ठेवले त्या हरामखोरानं. का रे, तुझ्या बापाची जागीर आहे रे? हरामखोर कुठला राजा बिजा लागून गेला? हा, तुझी जागीर आहे का?